रियांश अमृत ज्यूस निसर्गाच्या वेगवेगळ्या आणि दुर्मिळ 42 वनस्पतींपासून तयार केलेले तसेच भारत सरकारद्वारा मान्यताप्राप्त आयुर्वेदिक प्रोडक्ट रियांश अमृत ज्यूस. मधुमेह, मुतखडा, संधिवात, रक्तदाब, दमा, लकवा, लठ्ठपणा आदी 650 पेक्षा जास्त आजारावर गुणकारी ठरलेलं नंबर 1 प्रोडक्ट. त्याचबरोबर रोगप्रतिकारक शक्ती वाढीसाठी अतिशय गुणकारी. तेव्हा हे प्रोडक्ट घेण्यासाठी आजच संपर्क साधा. रियांश मल्टीट्रेड प्रायव्हेट लिमिटेडचे रियांश अमृत ज्यूस. ईश्वर संजय शिंदे 7875377521 आणि ओम बाबासाहेब आहेर 9156881141. आज शनी अमावस्या. सनातन धर्मात शनी अमावस्येला अत्यंत महत्त्व आहे. या दिवशी शनिदेवाची कृपादृष्टी मिळवण्यासाठी विधिपूर्वक पूजा केली जाते. संगमनेर शहरातील रंगार गल्ली परिसरामध्ये असलेल्या शनी मंदिरामध्ये सकाळपासूनच शनी अमावस्येनिमित्तानं भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली. शास्त्रानुसार शनी अमावस्येच्या दिवशी काही विशेष उपाय केल्यानं शनिदोष आणि पितृदोषापासून मुक्ती मिळते. पंचांगानुसार वर्षभरात आपल्याकडे 12 अमावस्या असतात. प्रत्येक अमावस्या पवित्र आणि विशेष मानली जाते. मात्र शनी अमावस्या ही अत्यंत महत्त्वाची असते. शनिवारी येणारी अमावस्या म्हणजे शनी अमावस्या. याला शनैश्चरी अमावस्या असंही म्हणतात. शनी अमावस्याच्या दिवशी कर्म आणि न्याय देणारा शनिदेव आपल्यावर निश्चित कृपा करतो असंही मानलं जातं. शनी मंदिरात आमदार अमोल खताळ यांच्या उपस्थितीमध्ये अभिषेक केला गेला, तर मंदिर परिसरावर आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली. या ठिकाणी आज सकाळपासून भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली आहे. बाबासाहेब कडूसह सुखदेव गाडेकर, C news Marathi, Sangamner.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.